देशात 1 जुलै पासून नवीन कायदा लागू झाला. यात कलमांतर्गत जुन्या कलमात बदल झाला असून नवीन कलमांचा समावेश करण्यात आलाय. याच अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023च्या नवीन कायदे आज 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आलाय. IPC ऐवजी आता BNS कायद्यांची जनजागृती अभियान पोलीस आयुक्तालय वतीने 1 जुलै पासून सुरू करण्यात आली. राजापेठ पोलीस स्टेशन येथे उपस्थित नागरिकांना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यासह विधितज्ञ ॲडव्होकेट परीक्षित गणोरकर यांनी मार्गदर्शन केले.
भारतीय संसदेच्या वतीने पारित केलेल्या भारतीय न्याय संहिता 2023चा नवीन कायदा 1 जुलै 2024 पासून लागू झाला आहे. IPC ऐवजी आता BNS असा बदल झाला असून यातील तरतुदींना घेऊन राजापेठ ठाण्यात मार्गदर्शन व जागृती कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यासह विधितज्ञ ॲडव्होकेट परीक्षित गणोरकर यांनी उपस्थितींना मार्गदर्शन केले. जुन्या व नवीन कलमातही तुलनात्मक बदल व सुधारणा संदर्भात माहिती देण्यात आली. IPC अंतर्गत 511 कलमांच्या तुलनेत आता BNS मध्ये केवळ 358 कलमे आहेत. अपहरण, मारहाण, खून, चोरी, महिला अत्याचार, फसवणूक, वैवाहिक प्रताडणा, बाल अत्याचार अशा विविध गुन्ह्यातील कलमांमध्ये झालेले नवीन बदल याबद्दल माहिती देण्यात आली. याची जनजागृती करण्यासाठी वाहनांवर स्क्रीनद्वारे सुद्धा शहरात जनजागृती करण्यात आली. यावेळी पोलीस मुख्यालयातील DCP, ACP, राजापेठचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच सामाजिक कार्यकर्ते, शांतता समिती सदस्य, महिला भगिनी आदी उपस्थित होत्या. फौजदारी न्याय व्यवस्था अधिक कार्यक्षम बनविणे असे या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट असून पीडित व्यक्तीला न्याय देऊन आरोपी शिक्षेच्या माध्यमातून घटनेच्या पुनरावृत्तीस अटकाव घालणे व न्याय मिळवून देणे असा या नवीन कायद्यांचा उद्देश आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिली आहे.
आजपासून नवीन जे कायदे आहेत त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. रात्री 12 वाजेपासूनच गुन्हे दाखल करायचं सुरू झालेलं आहे प्रोसिजर. आणि नवीन कायद्याबद्दल जे नागरिक आहेत, सर्व स्टेक होल्डर आहेत, यांच्यामध्ये सुद्धा जनजागृती झाली पाहिजे या उद्देशाने आज हा कार्यक्रम राजापेठ येथे घेण्यात आला होता. असेच कार्यक्रम सर्व पोलीस स्टेशन लेवलला घेण्यात येत आहे, ज्यामध्ये पोलीस सोबत इंटरॅक्शन करणारे सर्व जे घटक आहेत त्या सर्व घटकांना, म्हणजे मोहल्ला समितीचे सदस्य आहेत, महिला दक्षता समितीचे लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, त्या भागातले प्रतिष्ठित नागरिक आहेत, सर्वच नागरिक आहेत आणि विविध घटक आहेत, ते सर्वांना त्या ठिकाणी बोलावून नवीन कायद्याबद्दल माहिती देण्यात येत आहे आणि जास्तीत जास्त लोकांना याची माहिती पोचली पाहिजे या उद्देशाने हे कार्यक्रम घेत आहोत.
नागरिकांना काय आवाहन कराल आपण नवीन कायद्याच्या तपाबद्दल?
नागरिकांना हेच आवाहन करण्यात येत आहे की जागरूक राहावे, त्याच्याबद्दल नवीन कायद्यामध्ये चांगले बदल करण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी याच्यामधून अपेक्षा करण्यात आलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शास्त्रशुद्ध आणि तांत्रिक जे एव्हिडन्स आहेत, जे पुरावे आहेत, ते पुरावे गोळा करून याच्यामध्ये तपास करण्याच्या सूचना आहेत, प्रोव्हिजन आहेत, त्याचा निश्चितच पालन करण्यात येईल आणि जास्तीत जास्त लोकांना, नागरिकांना याचा फायदा झाला पाहिजे, हाच याचा मूळ उद्देश आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.